नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर एक महिन्यापासून मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, पण मी त्या संबंधित कोणताही इंट्रोडक्टरी व्हिडिओ किंवा रील बनवली नव्हती की मी माझ्या चॅनलला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करणार आहे, कोणती माहिती मी माझ्या चॅनल थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मी आज तो इंट्रोडक्टरी व्हिडिओ बनवते आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर जे नवीन आपला व्हिडिओ बघत आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि जरूर करा. तर मी माझ्या चॅनलमध्ये सर्वप्रथम माझं नाव Kavita आणि मा मी महाराष्ट्रामधलीच आहे, महाराष्ट्राच्या मातीतलीच आहे. माझं माहेर हे शिर्डीजवळील राहता तालुक्यातील एक छोटंसं गाव आणि माझं सासर हे राहुरी तालुक्यात आहे. तर मी आत्ता सध्या गुजरातमध्ये राहते. तर माझे मिस्टर हे इकडं जॉब करतात, त्यामुळे आम्ही गुजरातमध्ये राहतो. सर्वप्रथम माझ्या चॅनलचं नाव हे मी माझ्या नावानेच ठेवलं आहे, कविता गवांदे. तुम्ही चॅनलला जरूर येऊन व्हिजिट करा. तर मी माझ्या चॅनलमध्ये आपले घरगु घरगुती डेलीचे ब्लॉग, तसंच ज्या नवनवीन रेसिपी आहे तसंच ज्या नवनवीन रेसिपी आहे त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि तुमचे जे मत आहे तुम्ही ते कमेंट करून नक्की कळवत जा, कारण तुमच्या एका कमेंटने आम्हाला उत्साह आणि प्रतिसाद येतो की चला आपला हा व्हिडिओ आपल्या ऑडियन्सला आवडला तर या संबंधित आपण आणखी चांगला एखादा व्हिडिओ बनवू. मग आम्हाला त्याचं आणखी म्हणजे आतुरता वाटते, हा चला आज आपण बनवल्याचं कोणाला तरी काहीतरी आवडलं तर तुम्ही कमेंट हे नक्की करत जा. तसंच मी माझ्या व्हिडिओ म्हणजे माझ्या चॅनलवर नवनवीन रेसिपीज, म्हणजे मी तर सध्या आता गुजरातमध्ये राहते, तर मी तुम्हाला इथल्या नवनवीन रेसिपीही नक्की शेअर करेल, व्हिडिओ रेसिपी नक्की दाखवेल. तसंच इथे गुजरातमध्ये गणपती, आता तो नवरात्र येईल, हे सर्व मी तुमच्याबरोबर. तसंच मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मराठी कल्चर, स्वामी महाराजांची सेवा कशी करायची किंवा सेवेत कोणत्या गोष्टी करायच्या, तसंच पारायण वगैरे ही सर्व माहिती सांगणार आहे. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच मी तुम्हाला गुजरातमधील नवनवीन ठिकाणं, तसेच गुजरातमधलं कल्चर, तिथले सणवार, तसेच आपलं महाराष्ट्राचं कल्चरही सोडून तर काही जमणार नाही, मी आपलं कल्चर हे सर्व माहिती सांगणार आहे. तर चॅनलला जरूर प्रतिसाद द्या आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. एवढे कमी सबस्क्रायबर असूनही तुम्ही चांगल्या पद्धतीने माझ्या सर्वजण व्हिडिओला प्रस प्रतिसाद देतात, पण फक्त व्हिडिओ बघत नका जाऊ, ते चॅनलला सबस्क्राईबही करत जा. कारण आत्ता मी पाठीमागे एक शिळ्या चपात्यांचा व्हिडिओ टाकला होता बघा, त्याला चांगल्या प प्रकारे व्ह्यू आले आहे. पण तुम्ही फक्त व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ बनवण्यामागे किती मेहनत असती हे तर सर्वांना माहिती आहे. जे यूट्यूबर आहे त्यांना माहीतच आहे, पण जे नाही आहे ते एखादा आपण फंक्शन, बड्डे वगैरे असतो तर एक व्हिडिओ एडिट करण्यासाठी किती मेहनत घेतो. तर माझी दररोजची एका व्हिडिओ मागची किती मेहनत आहे ते तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे मेहनतीला प्रतिसाद जरूर द्या आणि चॅनलला सपोर्ट जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.